जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर दिवसेंदिवस अधिकच वाढू लागलेला आहे. आता दिवसाही बिबट्याचे दर्शन होऊ लागल्याने लोकांच्या मनामध्ये भीतीचं काहूर निर्माण झालं आहे. वन विभागाकडनं वेळोवेळी लोकांना सावध राहण्याच्या सूचनाही दिल्या जातात, परंतु शासनाने या संदर्भामध्ये गंभीर उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. जुन्नर तालुक्यामध्ये बिबटे अधिक संख्येने आहेत. वन विभाग बिबटे पकडतंय तरी बिबट्यांची संख्या कमी मात्र होत नाही. या संदर्भामध्ये शासनाने गांभीर्याने पाऊल उचलण्याची गरज आहे. वेळीच उपाययोजना केली नाही तर भविष्यकाळामध्ये जनतेचा आक्रोश मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. प्रशासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Tejewadi.
ऐकू तुला भीती बाई, मी तर बाहेर निघणारच नाही बाहेर आता. मरू तिकडं.
बघ की कसं आहे, बघ केवढं इथं पडकी.